महाविकास आघाडीचे उमेदवार संजोग वाघेरे पाटील यांना खोपोलीतील एकता युनियन नाका कामगारांचा पाठिंबा. मावळ लोकसभा मतदारसंघातील महाविकास आघाडीचे उमेदवार संजोग वाघेरे पाटील यांना विविध संघटनांचा पाठिंबा मिळत असून खोपोलीतील एकता युनियन नाका कामगारांनी वाघेरे यांना जाहीर पाठिंबा दिला आहे. यावेळी खोपोलीतील इंडिया आघाडीचे निवडणूक प्रमुख कैलास गायकवाड, काँग्रेसचे ज्येष्ठ नेते उल्हास देशमुख, शेका पक्षाचे तालुका चिटणीस किशोर पाटील, खोपोली शहर चिटणीस अविनाश तावडे, शिवसेनेचे शहर प्रमुख संतोष देशमुख, काँग्रेसचे शहर अध्यक्ष रिचर्ड जॉन, आपचे जिल्हाध्यक्ष शेखर जांभळे, राष्ट्रवादीचे शहर अध्यक्ष अतुल पाटील, रवींद्र रोकडे, सागर जाधव, विलास चाळके, राष्ट्रवादीच्या महिला शहर अध्यक्ष सुवर्णा मोरे, शिवसेना उपजिल्हा संघटिका अनिता पाटील, खोपोली शहर शिवसेनेच्या सुखदा बणे, काँग्रेसच्या शहर अध्यक्षा रेखा जाधव, शेकाप शहर प्रभारी महिला चिटणीस ज्योत्स्ना रोकडे यांच्यासह इंडिया आघाडीचे पदाधिकारी उपस्थित होते. संदीप ओवाळ, sanwadmarathilive, Khopoli.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि चोवीस तास गरम पाणी, सीसीटीव्हीची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा शून्य एकवीस ब्याण्णव सव्वीस एकोणसत्तर बारा, बहात्तर शहात्तर सत्तेचाळीस अडतीस चोपन्न.